नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube channel वरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे सहा डिसेंबर महापरि परिनिर्वाण दिन या विषयावरती सुंदर मराठी चारोळ्या. तुम्ही जर चॅनेल वरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे महापरिनिर्वाण दिन या विषयावरती सुंदर मराठी चारोळ्या, ज्या तुम्ही तुमच्या निबंधामध्ये, भाषणामध्ये वापरून वापरू शकता व तुमचं भाषण खूप उठावदार म्हणजेच दमदार बनवू शकता. छाया दिली छत्राची ज्ञानदीप उजळला. छाया दिली छत्राची ज्ञानदीप उजळला. शोषितांच्या हृदयी आशेचा किरण जागवला. शोषितांच्या हृदयी आशेचा किरण जागवला. बाबासाहेबांच्या विचारांनी मार्ग उजळवला. बाबासाहेबांच्या विचारांनी मार्ग उजळवला. चला होऊ नतमस्तक बाबासाहेबांच्या चरणी. चला होऊ नतमस्तक बाबासाहेबांच्या चरणी. छाया दिली छत्राची ज्ञानदीप उजळला. शोषितांच्या हृदयी आशेचा किरण जागवला. बाबासाहेबांच्या विचारांनी मार्ग उजळवला. चला होऊ नतमस्तक बाबासाहेबांच्या चरणी. दोन नंबर, वंचितांचा आधार न्यायाचा तो दीप. वंचितांचा आधार न्यायाचा तो दीप. समताभिमानाची शिकवण त्याची कीर्ती चिरंतन रूप. समताभिमानाची शिकवण त्यांची कीर्ती चिरंतन रूप. मानवतेच्या मार्गाला त्याने दिला सुंदर स्वरूप. मानवतेच्या मार्गाला त्याने दिला सुंदर स्वरूप. महापुढारी बाबा आमचे प्रेरणेचं अनुपम रूप. महापुढारी बाबा आमचे प्रेरणेचं अनुपम रूप. वंचितांचा आधार न्यायाचा तो दीप. समताभिमानाची शिकवण त्यांची कीर्ती चिरंतन रूप. मानवतेच्या मार्गाला त्याने दिला सुंदर स्वरूप. महापुढारी बाबा आमचे प्रेरणेचं अनुपम रूप.
तीन नंबर, अन्यायाविरुद्ध उभा राहिला, सत्याचा ध्वज उंचाविला. अन्यायाविरुद्ध उभा राहिला, सत्याचा ध्वज उंचाविला. शिक्षणाच्या शक्तीने जगण्याचा अर्थ समजाविला. शिक्षणाच्या शक्तीने जगण्याचा अर्थ समजाविला. माणुसकीच्या मार्गाने समाजाचा चेहरा उजळविला. माणुसकीच्या मार्गाने समाजाचा चेहरा उजळविला. त्यांच्या स्मृतिदिनाने हृदयातील कृतज्ञ भाव जागविला. त्यांच्या स्मृतिदिनाने हृदयातील कृतज्ञ भाव जागविला. अन्यायाविरुद्ध उभा राहिला, सत्याचा ध्वज उंचाविला. शिक्षणाच्या शक्तीने जगण्याचा अर्थ समजाविला. माणुसकीच्या मार्गाने समाजाचा चेहरा उजळविला. त्यांच्या स्मृतिदिनाने हृदयातील कृतज्ञ भाव जागविला. चार नंबर, संविधानाचा शिल्पकार, लोकशाहीचा आधार. संविधानाचा शिल्पकार, लोकशाहीचा आधार. प्रत्येकाला समान हक्क देणारा महान उद्गार. प्रत्येकाला समान हक्क देणारा महान उद्गार. त्यांनी दिलेला विचार आजही प्रकाशाचा झंकार. त्यांनी दिलेला विचार आजही प्रकाशाचा झंकार. महापरिनिर्वाण दिनी स्मरूया त्यांचा उपकार. महापरिनिर्वाण दिनी स्मरूया त्यांचा उपकार. संविधानाचा शिल्पकार, लोकशाहीचा आधार. प्रत्येकाला समान हक्क देणारा महान उद्गार. त्यांनी दिलेला विचार आजही प्रकाशाचा झंकार. महापरिनिर्वाण दिनी स्मरूया त्यांचा उपकार. पाच नंबर, शिक्षण, स्वाभिमान आणि संघर्षाची वाट. शिक्षण, स्वाभिमान आणि संघर्षाची वाट. बाबांनी दाखवली आम्हा सर्वांना नवी मात. बाबांनी दाखवली आम्हा सर्वांना नवी मात. समानतेच्या स्वप्नाला मिळो नव्या जगाची साथ. समानतेच्या स्वप्नाला मिळो नव्या जगाची साथ. आज त्यांच्या स्मृतीने उजळो प्रत्येक प्रात. आज त्यांच्या स्मृतीने उजळो प्रत्येक प्रात. शिक्षण, स्वाभिमान आणि संघर्षाची वाट. बाबांनी दाखवली आम्हा सर्वांना नवी मात. समानतेच्या स्वप्नाला मिळो नव्या जगाची साथ. आज त्यांच्या स्मृतीने उजळो प्रत्येक प्रात.
सहा नंबर, अन्यायाची तटबंदी मोडून काढणारी जिद्द. अन्यायाची तटबंदी मोडून काढणारी जिद्द. ज्ञानाच्या ज्योतीने जगाला दिला नवा सिद्धांत. ज्ञानाच्या ज्योतीने जगाला दिला नवा सिद्धांत. त्यांच्या कर्मभूमीत उमटले परिवर्तनाचे छंद. त्यांच्या कर्मभूमीत उमटले परिवर्तनाचे छंद. महापरिनिर्वाण दिनी करूया त्यांच्या विचारांना वंदन. महापरिनिर्वाण दिनी करूया त्यांच्या विचारांना वंदन. अन्यायाची तटबंदी मोडून काढणारी जिद्द. ज्ञानाच्या ज्योतीने जगाला दिला नवा सिद्धांत. त्यांच्या कर्मभूमीत उमटले परिवर्तनाचे छंद. महापरिनिर्वाण दिनी करूया त्यांच्या विचारांना वंदन. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती. जर तुम्हाला कोणत्या नवीन विषयांवरती निबंध, भाषण किंवा चारोळ्या हवे असतील किंवा कविता हवी असेल तर प्लीज तुम्ही तो विषय मला कमेंट्समध्ये टाका. मी तुम्हाला त्या विषयांवरती प्रेरणादायी निबंध, भाषण उपलब्ध करून देईन. Thank you.